नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजाप्रमाणे मान्सूनची घोडदौड चालू आहे. मान्सून केरळमध्ये रविवारपर्यंत पोहोचण्याचा एक प्राथमिक अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने आज श्रीलंकेचा बहुतांशी भाग व्यापला. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान देखील तयार होत आहे. तसेच राज्यातील काही भागात वादळी पावसाचा अंदाज असल्याने काही भागात वादळी पाऊस देखील सुरू झालेला आहे. मान्सूनने आज पुढे वाटचाल करत श्रीलंकेचा बहुतांशी भाग काबीज केला. मान्सूनने आज दक्षिण अरबी समुद्राच्या आणखी काही भागात प्रगती केली. मालदीप आणि कोमोरिनच्या आणखी काही भागात मान्सून दाखल झाला आहे. तसेच बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात देखील मान्सूनने पुढे वाटचाल केली आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान तयार होत आहे. त्यामुळे मान्सून रविवारपर्यंत केरळमध्ये दाखल होईल असा एक प्राथमिक अंदाज देखील हवामान विभागाने दिला आहे. तसेच मान्सूनच्या पुढील वाटचालीत पुढील तीन चार दिवस दक्षिण अरबी समुद्राच्या आणखी काही भागात प्रगती करेल. मालदीप आणि कोमोरिनचा उरलेला भागही व्यापेल. लक्षद्वीप असेल, करय केरळ, तामिळनाडू आणि ईशान्येकडील राज्यामध्ये देखील मान्सून दाखल होईल. बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग मान्सून येत्या तीन चार दिवसामध्ये व्यापेल असा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने दिला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात उत्तर कर्नाटक आणि गोव्याच्या किनारी भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार झाली आहे. या वाऱ्याच्या प्रभावामुळे पुढील बारा तासात या भागात कमी दाबाचं क्षेत्र निर्मिती होऊ शकते. त्यानंतर ही स्थिती उत्तरेकडे सरकताना तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने आज राज्यातील जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. काल देखील राज्यातील बऱ्याच भागात पाऊस झालेला आहे आणि आज देखील राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस पडण्याचा पडण्याची शक्यता आहे. ज्यामध्ये धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनासह वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट विभागाने दिला आहे.